मित्रांनो, हे आहे आपलं वॉटर प्युरिफायर आणि चला तर याला टेस्ट करूया. आणि हे आहे मित्रांनो एकदम प्युरिफाईड झालेलं पाणी, तुम्ही बघू शकता. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या नवीनशा चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Experimental Marathi. नवीन व्हिडिओचं टायटल आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट असतं आपल्याला लाईफमध्ये पाणी पिणं. तर पाणी, चांगलं पाणी पिणं हे आपल्याला खूप आवश्यक असतं.
ओके.
तर ते चांगले पाणी कसं मिळतं, कारण या जगात खूप चांगले चांगले RO आलेले आहेत जे की वॉटर प्युरिफाय करतात आणि खूप बोरवेलचं पाणी काही यूज जण करतात, पण नॅचरल बोरवेलमध्ये पाणी कसं जातं, कसं ते फिल्टर होऊन जातं, तर या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आम्ही एक नवीन वॉटर प्युरिफायरसारखं एक experiment करणार आहोत.
मालिक, वो देखो, वो देखो।
आणि तेच पाणी जे खडूळ पाणी जे आहे ते आम्ही वरती टाकून खाली जे स्वच्छ पाणी निघतं तेच आम्ही पिणार आहोत. ते आम्ही टेस्ट करणार आहोत आणि टेस्टसुद्धा करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मजा येणार आहे, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओमध्ये येणार आहे तुम्हाला मजा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की बोरवेलमध्ये पाणी, स्वच्छ पाणी कसं असतं?
नाही.
तर ते जे पाऊस पडतो तो खाली जमिनीत जातं ते सगळं पाणी.
ओके.
तर त्यात माती, मोठे मोठे कंकड पत्थर ज्याला आपण म्हणतात, अजून खडी, हे सगळं त्यात मुरून जातं पाणी आणि त्यातच सगळे पार्टिकल त्या पाण्याचे मिळून मिसळून तिथेच अडकून खाली आपल्याला एक स्वच्छ पाणी निर्माण तयार करतं. आणि तेच स्वच्छ पाणी कसं तयार करतं तर या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे आहे आमचं एक छोटंसं एक्सपेरिमेंटसाठी बकेट. तर ह्या बकेटमध्ये आम्ही तुम्हाला एक्सपेरिमेंटद्वारे सांगणार आहोत कसं पाणी आपल्या जमिनीत जातं, ते फिल्टर होतं आणि तेच पाणी आपण कसं बोरवेलमध्ये यूज करतो, पाणी पिण्यासाठी कसं यूज करतो. तर या व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी एक इम्पॉर्टंट लाईफ लेसन आला किंवा एक इम्पॉर्टंट गोष्ट कळाली तुम्हाला, तर या व्हिडिओला लाईक करा, कारण लाईकने काय होतं, आम्हाला पण चांगला प्रतिसाद येतो आणि आम्हाला पण कळतं की या व्हिडिओद्वारे तुम्हाला काहीतरी एक नवीन शिकायला मिळालं आहे. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला काय नवीन शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा. एवढं सगळं experiment आम्ही फक्त आमच्यासाठी नाही पण तुम्हाला दाखवायसाठी पण करतो. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि या व्हिडिओला पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये येणार आहे खूप सारी मजा. तर एक्सपेरिमेंटमध्ये पहिला खाली जाणार आहे एकदम तळात एक, आणि इकडे कापूस आम्ही टाकणार आहोत. तर कापूस हा गेला आपला.
तर हा गेला मित्रांनो थोडासा कापूस. आणखी त्यावर आणले आम्ही एक थोडीशी माती, जी थोडीशी बारीक माती जी असते ती आम्ही त्यात टाकणार आहोत. मित्रांनो तुमच्यासमोर माती टाकले, सगळे माती. तर मित्रांनो आता परत आपण थोडासा एक कापूस टाकणार आहोत, कारण ती होती खूप खूप बारीक माती आणि आता आपण याच्यावर मोठी माती टाकणार आहोत. त्यासाठी परत एक त्याचे पार्टिकल्स हे बघा, हे कसे गोळा होत आहेत, तसेच पार्टिकल्स गोळा होण्यासाठी आम्ही परत कापूस टाकतो आणि परत त्याच्यावर मोठी माती टाकणार आहोत. हा गेला परत कापूस आणि इकडे आला, इकडे आहे मोठी माती. मित्रांनो ही गेली मोठी माती. आता आपण टाकणार आहोत सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट गोष्ट जी की धरतीच्या ह्याच्यात असते, ती काय असते सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी, कारण त्यातनं जे वॉटर प्युरिफाय होतं
अरे मैं क्या बताऊं मैं,
ते आहे कोळसा. तर आपण टाकणार आहोत हे, हा आहे आमच्याकडे कोळसा, हा आम्ही टाकणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा सगळा एक्सपेरिमेंटल आहे, सगळं पूर्ण एक्सपेरिमेंटल आहे. आम्ही काही यात प्युरिफायर वगैरे काय टाकत नाही आहे किंवा एक वेगळ्या प्रकारचं पाणी किंवा असं काही नाही आहे. पुढे जाऊन तुम्ही बघू शकता की यात कुठलं पाणी यूज कराल, कुठलं पाणी नाही यूज करणार किंवा खालनं कुठलं कसं पाणी फिल्टर होणार आहे ते तुम्ही यात बघू शकता. तर अजून इथं पुढे अजून आपण एक खडी टाकणार आहोत. तर खडी पण एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे या प्युरिफिकेशनमध्ये. तर मित्रांनो ही आहे खडी जी की आपण तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही आहे आपल्याकडे खडी आणि हे सगळं प्युरिफाय झालेलं, प्युरिफिकेशनसाठी हे वॉटर सिस्टम रेडी आहे. ही आहे आपली खडी, हे आहे आपला कोळसा, थोडी कोळसाची लेअर दिसते. हा आपला कापूस आहे, कापूसच्या खाली आपली आहे माती, मोठी माती, त्याखाली अजून एक कापूस आहे, त्याखाली आहे आपलं छोटी माती आणि छोटी माती खाली आहे आपला एक मोठा कापूस. कारण कापूस आम्ही आपल्या ह्याच्यासाठी घेतो, कारण 3 लेअरमध्ये आम्ही कापूस टाकला आहे, कारण हे छोटे छोटे जे पार्टिकल्स वरनं येत आहेत ती खडीतून येतील, पण खाली जाऊन मोठ्या मातीत जे मोठे पार्टिकल्स आहेत ते खाली थांबतील आणि त्यातले जे मोठे पार्टिकल्स, त्यातले जे छोटे पार्टिकल्स आहेत खडीतले ते खालच्या छोट्या मातीत जाऊन थांबतील आणि छोट्या मातीतले जे छोटे पार्टिकल्स आहेत ते खालच्या एकदम तळाच्या कापसावर जाऊन थांबतील. तर मित्रांनो, हे आहे आपलं वॉटर प्युरिफायर आणि चला ते याला टेस्ट करूया. तर मित्रांनो, आता आपण हे आपलं वॉटर प्युरिफिकेशन एकदम रेडी झालेलं आहे. यात आपण टाकणार आहोत खडूळ पाणी. तर खडूळ पाणी त्यात टाकलं, त्यानंतर खाली ते वॉटर प्युरिफाय होऊन खाली आपण टेस्ट करणार आहोत. टेस्टिंग पूर्ण एकदम नॉर्मल असणार आहे, एकदम ओरिजिनल टेस्टिंग असणार आहे, कारण आम्ही न काय RO बिरो काहीच यूज नाही केलं यातनं. आता चला आता खडूळ पाणी टाकूया. तर हे आहे मित्रांनो पाणी आणि ह्याला आम्ही करणार आहोत खडूळ. तुम्ही बघू शकता, हे झालं एकदम एकदम खडूळ पाणी. ग्लास पण आपण घेतलाय. हे बघा मित्रांनो, हे झालं एकदम एकदम खडूळ पाणी. थोडंसं पार्टिकल्स तुम्ही बघू शकता यावर हे जात आहेत. तर हे आपण वॉटर प्युरिफायर टेस्ट करूया. तर चला या ह्याच्यावर जे सगळे भाताचे वगैरे हे थोडेसे कांडे वगैरे आहेत ते असू द्यात तसंच, कारण ते असं पण प्युरिफायच होणार आहे. तर हे आता आपण टाकली पाणी. तर मित्रांनो, हे बघा, छोटे छोटे कोळशाचे पार्टिकल्स वर आले आहेत त्या खडीतून सुद्धा. आता तुम्ही इकडे बघू शकता, ह्या खडीतून एक हे कोळसे वगैरे यात टॅच झालेले आहेत. आता खालून येत आहे पाणी. तर आपण पाणीसाठी एक नवीन ग्लास घेऊन ते पाणीसाठी ठेवूयात.
स्टार्टिंगला हे थोडंसं खडूळच येणार आहे, कारण सगळं वॉटर प्युरिफाय होईपर्यंत येऊन जाऊन येऊन जाऊन 2-3 वेळा असंच करायला लागणार आहे आपल्याला. आणि त्यानंतर एकदम बेसिक चांगलं एकदम पाणी येणार आहे. कारण तर मित्रांनो, पहिल्या टेस्टिंगला हे असलं पाणी येत आहे,
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
एकदम खडूळ. पण आता एकदम 2-3 वेळा 2-3 वेळा असं जर त्याला प्युरिफाय केलं की तिसऱ्यांदा एकदम प्युअर पाणी येणार आहे. आणि त्या तिसऱ्यांदापर्यंत तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण स्टार्टिंगला तर असलं खडूळ पाणी येत आहे, कारण त्यातले जे पार्टिकल्स आहेत जे छोटे छोटे ते निघून जात आहेत सगळे, आणि ते निघून गेलं की मोठे मोठे पार्टिकल्स ह्याला वॉटरला प्युरिफाय करतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं एक एक थोडं थोडं प्युरिफाय होत चाललं आहे पाणी, कारण तुम्ही बघू शकता याचा पाण्याचा रंग हा थोडासा एकदम थोडासा पांढरा झाला आहे. अजून एकदा दोनदा जर ह्याच्यावर पाणी वगैरे वरती टाकलं आणि खालून सोडलं तर प्युरिफाय लगेच होईल. तर हे आहे मित्रांनो लास्टचं जे वॉटर, जे पाणी की ते प्युरिफाय एकदम प्युरिफाय झालेलं आहे. आपण थोडा वेळ अजून थांबूयात एकदम प्युरिफाय व्हायला, कारण यात थोडीशी माती होती. हे बघा, स्टार्टिंगला जर कम्पेअर केलं तुम्ही तर हे एकदम लाल लाल पाणी होतं आणि आता बघा एकदम वॉटरचा शेप घेत आहे, एकदम पाण्याचा शेप घेत आहे. आता तुम्ही अजून थोडा वेळ थांबला तर बघू शकता तुम्ही की थोडंसं अजून पाणी प्युरिफाय होईल. आणि हे आहे मित्रांनो एकदम प्युरिफाईड झालेलं पाणी, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, हे आहे पाणी जे की एकदम प्युरिफाय झालं आहे. आम्ही कुठल्याही याच्यात काही आरो बिरो यूज केलं नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त यात एकदम नॅचरल वेने जे प्युरिफिकेशन आहे तुम्ही इथे बघू शकता, जे नॅचरल वेने प्युरिफिकेशन आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि हे होतं प्युरिफाय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा, हे प्युअर एकदम पाणी आलं आहे, एकदम प्युअर पाणी. तर आम्ही करणार आहोत याला टेस्ट. तर हे धर मागे धर. तर हे आहे मित्रांनो एकदम प्युअर पाणी, एकदम प्युअर पाणी. तर आम्ही करणार आहोत याला टेस्ट.
तर मित्रांनो, हे आहे एकदम प्युअर पाणी आणि हे एकदम नॅचरली प्रोसेस झालेलं पाणी आहे. हे सगळं पाणी एकदम आम्ही वरनं जे जे काय टोटल experiment झाला आहे, तो सगळ्या टोटल एक्सपेरिमेंटचं जे पाणी होतं, जे पाणी खालून आलं त्या टॅपमधून, तेच सगळं हे पाणी होतं. तुम्ही बघू शकता. परत जर तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण ग्लास भरून दाखवतो मी. तर मित्रांनो, हे आहे प्युरिफाईड झालेलं पाणी. तुम्ही बघू शकता इथे कोणतंही छोटं पार्टिकलसुद्धा नाही आहे जे की डोळ्यातनी दिसेल, कारण हे पूर्ण प्युरिफाईड पाणी आहे, एकदम प्युरिफाईड पाणी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून गमतीशीर एक्सपेरिमेंट्स या चॅनलवर येणार आहेत आणि तुमचा चांगला प्रतिसाद येईल अशी आशा करतो. आणि आम्ही आहे Experimental Marathiची टीम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद.